फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली. पण हा शेवट नव्हता, तर एका मोठ्या वादळाची सुरुवात होती. साताऱ्याच्या फलटणमध्ये घडलेली ही घटना फक्त एक आत्महत्या नाही, तर ती आपल्या व्यवस्थेवर, सत्तेच्या राजकारणावर आणि प्रशासनाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एक शोकांतिका आहे. एका महिला डॉक्टरला इतका हतबल का व्हावं लागलं की तिला मृत्यूला कवटाळण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही? यातील गंभीर बाब म्हणजे या प्रकरणात भाजपचे माजी खासदार Ranjitsinha Naik Nimbalkar यांचं नाव घेतलं जातंय आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात घेतलेली भूमिका. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस नेमकं कोणाला आणि का वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपल्या हातावरच आरोपींची नावं लिहून गळफास घेतला. त्यांच्या मृत्यूनंतर जी माहिती समोर आली ती अत्यंत धक्कादायक आहे. आरोप आहे की त्यांच्यावर मानसिक छळ आणि प्रचंड दबाव टाकला जात होता. हा दबाव कशासाठी, तर पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट बदलण्यासाठी. सोप्या भाषेत सांगायचं तर पुराव्यांमध्ये फेरफार करण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणला जात होता. हा छळ इतका वाढला की अखेर त्यांनी आपलं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. हे प्रकरण तेव्हा आणखी गंभीर बनलं जेव्हा यात एका मोठ्या राजकीय नेत्याचं नाव जोडलं गेलं. हे नाव होतं भाजपचे माजी खासदार Ranjitsinha Naik Nimbalkar यांचं. विरोधी पक्षांनी, विशेषतः ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी थेट भाजपचे माजी खासदार Ranjitsinha Naik Nimbalkar यांच्यावर गंभीर आरोप केले. दानवे यांनी असा दावा केला की मृत डॉक्टर तरुणीने एका पत्रात स्पष्टपणे उल्लेख केला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार निंबाळकर यांचे दोन पी ए राजेंद्र शिंदे आणि नागटिळक रुग्णालयात आले होते. त्यांनी डॉक्टर तरुणीचं माजी खासदारांशी फोनवरून बोलणं करून दिलं. यावेळी खासदारांच्या पीएने आणि पोलीस अधिकारी गोपाल बदने यांनी त्या डॉक्टर तरुणीला ती बीडची असल्यावरून हिणवलं आणि विशिष्ट प्रकरणांमध्ये रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकला. अंबादास दानवे यांनी हा सत्तेचा माज असल्याचा आरोप करत निंबाळकर यांना सह आरोपी करण्याची आणि या प्रकरणाची चौकशी महिला अधिकाऱ्यांच्या एस I T मार्फत करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणावरून महाराष्ट्राचं राजकारण तापलं आहे. एका बाजूला संपूर्ण विरोधी पक्ष एकवटलेला दिसतोय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी याला आत्महत्या नाही तर संस्थात्मक हत्या म्हटलं आहे. त्यांनी आरोप केला की भाजपशी संबंधित लोक दबाव आणत होते आणि सत्ता गुन्हेगारांना संरक्षण देत आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी पीडित कुटुंबाशी संवाद साधला, ज्यांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय व्यक्त केला आणि स्थानिक पोलिसांच्या तपासावर अविश्वास दाखवला. खासदार प्रणिती शिंदे यांनी तर थेट राज्याच्या गृह खात्यावर म्हणजेच मुख्यमंत्र्यांवर महिलांना संरक्षण देण्यात अपयशी ठरल्याचा ठपका ठेवत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पण यावर सत्ताधाऱ्यांची, विशेषतः ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांची बाजू काय आहे? माजी खासदार Ranjitsinha Naik Nimbalkar यांनी तर हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांनी म्हटले की या प्रकरणाशी आपला कोणताही संबंध नाही आणि विरोधक एका दुर्दैवी आत्महत्येचं गलिच्छ राजकारण करत आहेत. या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा आणि तितकाच वादग्रस्त भाग म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका. ज्या फलटणमध्ये ही घटना घडली आणि विशेष म्हणजे ज्या हॉटेलमध्ये त्या डॉक्टर तरुणीने आत्महत्या केली त्याच हॉटेलसमोरच्या मैदानावरील कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी Ranjitsinha Naik Nimbalkar यांना पूर्ण समर्थन दिलं. यावेळी केलेल्या भाषणात देवेंद्र फडणवीस यांनी Ranjitsinha Naik Nimbalkar यांची बाजू घेतल्याचं पाहायला मिळालं. एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात नाईक निंबाळकरांना स्वतःच क्लीन चिट देऊन टाकली. फडणवीसांनी स्पष्टपणे सांगितलं की मला थोडी जरी शंका आली असती तरी मी कार्यक्रमाला आलो नसतो, चिंता करू नका, आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी आहोत, असं आश्वासन फडणवीसांनी निंबाळकरांना दिलं. एक प्रकारे या संपूर्ण प्रकरणात देवेंद्र फडणवीसांनी थेट न्यायाधीशाची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. पण इतक्या गंभीर प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली क्लीन चिट गंभीर आहे. पण जर मुख्यमंत्री सगळेच आरोप फेटाळून निंबाळकरांची बाजू घेत असतील तर या प्रकरणात वारंवार नाव घेतला जाणारा माजी खासदार नेमका कोण, हा प्रश्न सर्वांना पडला आहे. तसेच मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की या प्रकरणात आरोपींना अटक झाली आहे आणि पीडित भगिनीला न्याय मिळेल, पण काही लोक कारण नसताना निंबाळकरांचं नाव यात घुसून राजकारण करत आहेत. फडणवीसांनी एक प्रकारे आपल्या सहकार्याची स्पष्टपणे पाठराखण चालवली आहे. एकीकडे एका डॉक्टर तरुणीचा बळी गेला, जिने मरण्यापूर्वी व्यवस्थेकडून होणाऱ्या छळाचा आणि रिपोर्ट बदलण्यासाठी येणाऱ्या दबावाचा आरोप केला. दुसरीकडे खुद्द राज्याचे मुख्यमंत्री ज्या नेत्यावर हे आरोप होत आहेत त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आहेत. या प्रकरणात पोलिसांनी पोलीस अधिकारी असलेल्या गोपाल बदनेला अटक केली आहे. पण खरा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. असे कोणते प्रकरण होतं ज्याचा रिपोर्ट बदलण्यासाठी एका खासदाराला हस्तक्षेप करावा लागलं? त्या डॉक्टर तरुणीने रिपोर्टनुसार यापूर्वी तीन वेळा पत्र देऊनही प्रशासनाने किंवा पोलिसांनी तिची दखल का घेतली नाही? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर सत्तेचा वापर अशा प्रकारे वैद्यकीय अहवाल बदलण्यासाठी होत असेल तर सामान्य माणसाने न्यायाची अपेक्षा कोणाकडून करायची? या सगळ्या पलीकडे आपल्या खासदाराला वाचवण्यासाठी थेट मुख्यमंत्र्याला मैदानात उतरावं लागलं आहे. घटना घडली नाही तेच मुख्यमंत्री स्वतः न्यायमूर्तीच्या भूमिकेत शिरून न्यायदान करायला लागले आहेत. खरंच निंबाळकरांचा या प्रकरणात सहभाग नसेल तर न्यायव्यवस्था काय ते ठरवेल, पण मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे थेट न्यायदान करणं योग्य आहे का? राज्याचे प्रमुखच अशा भूमिकेत शिरले तर उद्या सर्वसामान्य नागरिकांनी न्याय मागायचा तर कोणाकडे? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हातावर नोट लिहून आत्महत्या करणाऱ्या पीडित डॉक्टर तरुणीला न्याय खरंच मिळणार का? आता जनतेनं तरी या प्रकरणावर व्यक्त व्हायला हवं. तुमची या विषयावरची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा असं वाटत असेल तर एकदा व्हिडिओ खालील लाईकचं बटन नक्की दाबा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.